Pandharpur education सोसायटीच्या कौशल्य विकास केंद्राच्या वतीने इलेक्ट्रिक बाईक मेंटेनन्सचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं आहे. Symbiosis skill and professional university, Pune यांच्या वतीनं हे 2 महिन्याचे मोफत प्रशिक्षण सुरू करण्यात आलं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा कौशल्य विकास करून त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा हा या कार्यक्रमाचा हेतू असून टाटा ऑटोकॉम्प आणि प्रेस्टोलाइट या उपक्रमाचं यांनी प्रायोजकत्व स्वीकारलं आहे. 10वीपासून पुढे शिक्षण घेतलेल्या 18 ते 35 वर्ष वयोगटातील मुलामुलींना हा मोफत कोर्स करून पुढे नोकरी मिळवता येणार आहे. द. ह. कवठेकर प्रशाला, पंढरपूर इथं हा कोर्स सुरू असून युवक युवतींनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन कौशल्य विकास केंद्राचे निदेशक विनय उत्पात यांनी केलंय.
मी विनय वासुदेव उत्पात. मी पंढरपूर एज्युकेशन सोसायटीच्या कौशल्य विकास केंद्राचा निदेशक म्हणून आहे आणि आपल्या कौशल्य विकास केंद्रातर्फे या ठिकाणी सिम्बॉयसिस ओपन युनिव्हर्सिटी पुणे यांच्यातर्फे ई बाईक मेंटेनन्स सर्व्हिस टेक्निशियनचा मोफत कोर्स 2 महिन्याचा चालू आहे. याचा उद्देश एकच आहे की ग्रामीण भागातल्या मुलांना हा कोर्स करायला मिळावा. ह्याची पुण्याला सिम्बॉयसिसमध्ये गेला तर 30 ते 40 हजार रुपये फी आहे, पण टाटा ॲटोकॉम्प आणि प्रेस्टोलाईट या कंपनीने स्पॉन्सर केल्यामुळे या कोर्स या मुलांना फ्री आहे आणि हा कोर्स पूर्ण केल्यावर त्यांना पुण्यासारख्या ठिकाणी 18 ते 20 हजार रुपयाची सर्व्हिससुद्धा मिळणार आहे. तेव्हा ग्रामीण भागातल्या तरुणांना आणि दहावी ते डिग्रीपर्यंत कोणी या कोर्सला येऊ शकतं, युवक युवती येऊ शकतात आणि 18 ते 35 असं याचं वयाचं अट आहे. तर माझी पंढरपूरच्या पंचक्रोशीतल्या तमाम तालुक्यातल्या युवक युवतींना विनंती आहे की त्यांनी या संधीचा, सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, ही माझी विनंती आहे.
मला काही सीटची मर्यादा आहे का?
हा प्रत्येक बॅच ही 25 लोकांची आहे, तर जास्तीत जास्त फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवर आपण ॲडमिशन देतो आहोत. तर पंढरपूर एज्युकेशन सोसायटीने हे जे कौशल्य विकास केंद्र हा उपक्रम चालू केला आहे, त्यामुळे हा सुवर्णसंधी आपल्या तालुक्यातल्या लोकांना मिळत आहे.
कोर्सचं ठिकाण सांगा.
कोर्सचं ठिकाण द. ह. कवठेकर हायस्कूलचं कौशल्य विकास केंद्र हे कोर्सचं ठिकाण आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.